हे बघा, आज आता गहू काढायचे. आज चार दिवस झाले त्या गव्हाला. तर तुम्ही पाहिलं होतं की आधी टाकलेले गहू ते आणि नंतर आता काढायचे आहेत याच्यामधून, मिशनमधून. हे बघा, मुरलेत पूर्ण गहू. असा चीक निघतोय त्याचा. आता खळखळ धुवून घ्यायचे दोन तीन पाण्याने आणि नंतर मग दळायचे त्याला. दळता वेळेस पण दाखवीन तुम्हाला मी कसे दळायचे ते. बोरमध्ये पाणी चाललं. पूर्ण पाणी याच्यातलं काढून घ्यायचं, कारण तर आंबट होत नाहीत कुरड्या. मग पाणी जर नाही काढलं तर आंबट लागतात. आणखी एकदा धुवू बघ दे. हे बघा, झालेत धुणं आता गहू. दोन तीन वेळेस धुवून घेतले आणि नंतर हे करणार आहे आता चक्की लावून सनी लगेच दळून घ्यायचे.
नाच करायला लागलो आधी ती कच्ची असते.
आणि तांदूळ पण तीन दिवस भिजू घातले होते मी. तर तांदूळ आता दळायला पाठवणार आहे सागरला मी आता. हे बघा, तांदूळ मस्त कणकण वाळलेत. तर तीन किलो भरलेत तांदूळ आणि थोडासा याच्यात साबुदाणा टाकला. याचे खिशीचे पापड बनवायचे, जमले तर आजच बनवीन, थोडेसे झाले तेवढे.
आम्ही आता
आणि हे दादू, दादू शाळेत जायचं का नाही दादू?
नाही.
कधी जायचं मग?
आधी पहिल्या पहिल्या बघितलं पहिल्या पहिल्या
हे बघा, चक्की फिट केली याला. तर पाट नाही आहे त्याच्यामुळं, पाट आहे मोठा पण त्याला चक्की फिट होत नव्हती, तर मशीनलाच चक्की फिट केली मी. आणि सागर म्हणतोय तू ओढू नको, मीच ओढतोय मम्मी, तू फक्त टाक. ताई टाकते आणि सागर फिरवते. मशीनला एक हात राहू दे.
घुमायलीच की फिट करतो
दादू बघतोय.
कर.
लूज व्हायली. हां, बस झालं.
ओ पप्पा, ला एक लाईक करा. पप्पा थोडी
यायला यायला का बारीक आहे ना?
हलायली की नाही डग डग डग.
मलाच फिरवणं लागते.
हलायली डग डग.
हे बघा, मस्त चिक पडू राहिला बारीक.
मला असं फिरत तरी याला धरत फिरत फिरत.
ह्या दादूची बारी लागली. लागन मशीन ओढू राहिला असतो, सरक मी फिरवतो.
नको ये, चल तुला फिरव नाही अरे मम्मी फिरत फिरत.
सर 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 आणि तू सोड ना, सगळं भार पाडायला याच्यावर.
हा सरक.
हलायली का लोक एवढी मस्त येईल बरं, बारीक येईल. बघ बरं, गहू येईल काय कांदा जरा जरा सगळ्या फिरवायचं. मला आता एकदा
हे बघा मस्त बारीक येतोय चीक. थांब ना.
हा बरं, लवकर काढायला जरा.
हे बघा हे बघा झाले दळून गहू, आता थोडेसे राहिले तर तेवढे दळून घेते आणि लगेच चुरायला सुरुवात करते पाणी टाकून. आज गहू काढायचे होते म्हणून सनी आज पूर्ण राडा पडला. गहू चूर्ण झाल्याच्या नंतर राडा पण आवरू थोडासा. आणि चूर्ण चालू आहे आता, असे चुरायचे आणि याच्यातला चीक पूर्ण काढून घ्यायचा, असा पिळून चीक काढायचा आणि चाळून घ्यायचे डब्यामध्ये चाळणीनं. डब्बा पण आणला, त्याच्यामध्ये चाळून घ्यायचा चीक.
पाच ते गोळा दाखव कसा सगळा सगळा.
दोन तीन वेळेस याच्यामध्ये जोपर्यंत चीक निघत नाही तोपर्यंत दोन तीन वेळेस पाण्याने चुरून घ्यायचं याच्यामध्ये. मग आता डबल एकदा चुरायचं, याच्यामध्ये चीक आहे. हे बघा आता चूर्ण झाला याच्यातला एकदाचा, आणि याच्यामध्ये असा चाळून घ्यायचा पूर्ण चाळणीनं. याच्यामध्ये तांब नाही पडू द्यायची खाली, तांब पडली की तांबूस कुरड्या होतात. डबल एकदा चाळणार आहे मी त्याला. जमलं सागर?
काय
उकळी येत नाही
येते येते, कारण का पाणी आता बरंच ग बरंच गरम व्हायले. आता काय करायचं याच्यामध्ये? चीक टाकायचा गव्हाचा आणि नंतर
हटायचा,
हा का नंतर मग बरं.
नंतर कुरड्या घालायच्या.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि नवीन असेल तर आमच्या चॅनलवरती सबस्क्राईब करा प्लीज, कारण का असेच आम्ही काहीतरी बनवू बनवू नवीन व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय आमच्या चॅनलवरती. हे बघा सकाळचा टाईम आहे.
हे बघा, डबल चाळला.
हां
हा डब्यामध्ये होता टाकलेला रात्री, तर आता डबल चाळून घेतला सपेटाच्या चाळणी.
हां डबल चावून घेतला. बरं. आणि पिंकूताई पण आली आता वरती.
त्याला तीनदा चाळ.
पिंकूताई लाजायला लागली आमच्या व्हिडिओमध्ये. आता पिंकूताई गावाकडून आले. हे बघा सूर्य निघाला आहे मस्तपैकी. आता सात वाजलेत. तर सकाळचं वातावरण आहे, खूप छान वातावरण आहे. आणि आमच्या इकडं शेती असल्यामुळं अजून जास्त करमत. इकडं बघा नारळाची बाग आहे पलीकडून,
पाणी
खूप झाडं आहेत इकडं, त्याच्यामुळं मस्त वाटतं, एकदम निसर्गरम्य वातावरण वाटतं, त्याच्यामुळं खूप छान वाटतं. हे बघा इकडे कांदा लावला आहे पलीकडून, पलीकडं हा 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 कांदा आहे आणि याच्या पलीकडून तिकडं वांग्याचे वांग्याचे झाड आहेत, म्हणजे वांग्याचा मळा आहे. तर खूप छान वाटतंय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता प शुभांगी आज कुरड्याचा बनवणार आहे बनवला व्हिडिओ, उद्या चिप्सचा व्हिडिओ बनवणार आहे. असंच नवीन नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवरती आम्ही टाकणार आहे. चॅनलला असाच सपोर्ट करत राहा प्लीज.
प्लीज क्लिप करू नका व्हिडिओ, शेवटपर्यंत बघा,
हां शेवटपर्यंत पहा.
क्लिप करू नका.
नाही करत,
करत ना तुम्ही?
हां हां मी बी करत नाही आणि यू माझी यूट्यूब फॅमिलीसुद्धा करणार नाही. त्यांना माहिती आहे हा माणूस काहीतरी नवीन नवीन व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय, आपण सपोर्ट केला पाहिजे.
पाणी टाकून पाणी टाकून बस झाला, बस झालं,
मग तेच म्हणलं, तेवढं लागत होतं ना तिथं. बरं पाणी
बस झालं.
चालू आहे आठ ना?
हं.
हलायला का बघा ना, चूर हलायली चूर चूर
तर
आता कधी होते, किती वेळ लागते याला?
त्याला का शिजायला टाइम लागते पाच दहा पंधरा वीस मिनिट.
हां तरी हां का?
लागते का पाणी?
शिजल्यानंतर थंड होऊ द्यायचं पुन्हा,
नाही
नाही हा पिंगुताई पाणी टाक.
गरम गरमच पण टाकून घेतात.
पळी पापड्याचा घालायचं, पळी पापड्या करायच्यात.
हा का? पळी पापड्या, बर बघूत ना आता.
हा
टाक तेवढ्याची पाणी
नाही
झाल्या का का निघाल्या चांगल्या?
हो. हम्म.
दाखव. दोन तीन दिवसाची मेहनत आहे शुभांगीची, क्या रंगलाई देखो.
हे दे.
बघू दे, पाणी टाकावं लागते.
हम्म.
बघू दे इकडं, एवढं भारी झाल्यात.
फुटायला काटो
इकडं खाऊन बघू दे कशी लागाले.
थांबा ना.
हे करा आता सर
सोऱ्याच्या बघायच्या असल्या त्या रूममध्ये का?
जाय.
दाखव सगळं, जाऊ दे मग दाखव,
थोड्याशाच घातल्या मी सोऱ्याच्या.
बघू देत आहे. एवढा कमी,
बस झाले.
एवढा कमी हे तर लई भारी झाल्यात.
कमी घातल्यामुळे भारी झाले.
अगं तू बनवते का आपण ऑर्डर घेऊ? हां,
इथं एक दिवस सुट्टी देईना झाली तुम्ही ना ऑर्डर घेऊच म्हणाले.
तू हमेशा घरीच राहा, रेग्युलर घरी राहा.
हो हो राहतो ना.
तू पिंकूत आहे, मी ऑर्डर घेतो. आता आखेती आली, आखेतीला आपण विकू. अक्षय तृतीया आली, आंबे आमरससोबत हे लागतात.
मग नक्की सांगा कमेंटमध्ये कोणाकोणाला कुरडे लागतात ते.
लय कमेंट येतात लय.
ऑर्डर घेऊ
काय किलो विकशील तू?
बघू काय भाव आहे ते.
दीडशे रुपये किलो चालू आहे भा मार्केटला भाव.
आणि त्याला सोऱ्याच्या लागल्या तर मग सोऱ्याच्या करणं लागतात माहिती का.
सूर्याची किती मेहनत.
पैसे कसे घेणार?
हे पळी पापड, हा हे पळी पापड्या आहेत.
फोनपे? बरी पापडे ह्या
हम्म.
सोऱ्याचा
सोऱ्याच्या तशा.
ते मधात आहेत त्या
हा
काटाला काऊन नाही पाणी टाकून
टाकलं की बघ ना आता मुरल्या.
आकाशा
निघाले चांगल्या.
हम्म. हे बघ.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर आमच्या चॅनलवरती
आकाशा गेली असते तर
हा
सबस्क्राईब करा प्लीज, कारण का असे छोटे छोटे व्हिडिओ आम्ही
उरलेच काऊन ग? दिष्ट चांगले लाईनवर ग.
हे बघा किती भारी निघल्या.
टाकण्याचा प्रयत्न करतोय. बघू दे, वाव.
नाही ग, हे आकाशा
आणि खरंच कोणाला लागत असेल तर ऑर्डर द्या,
हे
हम्म.
आपलं मेसेज करा किंवा कमेंट करा.
किती दिष्ट आकाशा त्याच्या भारी चिकचिक शिजला होता.
शुभांगी बनवून देतो म्हणाले ना, देतेस ना घर नक्की?
हो.
पाच किलो दहा किलो लागले तर तरी पण देणार
हम्म. तरी पण घेते
हो का?
मला पैसे घ्यायला मग.
काय?
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद खूप खूप. आणि आता आम्ही एक दोन दिवसांनी अजून एक आलू आलूचे चिप्स बनवणार आहे, त्याचा पण व्हिडिओ टाकणार आहे आमच्या चॅनलवरती, ते पण नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन असेल, काहीतरी नवीन मांडण्याचा प्रयत्न करेन तुमच्या पुढं. धन्यवाद.